नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे तमदलगेमधून. तमदलगे इथली मानसी जयवीर कावडे हिची सुवर्ण पदकासह इस्रोच्या अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे. ती मजले इथल्या जयवंत विद्यालयात इयत्ता नववीमध्ये शिकत आहे. सर्वसामान्य कुटुंबातील मानसीची निवड झाल्याने तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. भविष्यात तिला शास्त्रज्ञ होऊन देशासाठी सेवा करण्याची इच्छा आहे. याबाबत अधिक माहिती अशी की शिरोळ तालुक्यातील तमदलगे इथली इयत्ता नववीमध्ये शिकणारी मानसी जयवीर कावडे मानसी जयवीर कावडे हिची सुवर्ण पदकासह इस्रोच्या अभ्यास दौऱ्यासाठी निवड झाली आहे. मानसी ही मजले इथल्या श्री बाळासाहेब माने शिक्षण प्रसारक मंडळ अंबप संचलित जयवंत माध्यमिक विद्यालयात शिकत आहे. हिंगोली जिल्ह्यातील जवळा बाजार इथल्या उत्तुंग तेज फाउंडेशनच्या वतीने दरवर्षी होणाऱ्या बालवैज्ञानिक स्पर्धा घेतली जाते. यामध्ये महाराष्ट्रातील विद्यार्थी स्पर्धेमध्ये सहभागी होतात. यावर्षी महाराष्ट्रातून दहा हजार विद्यार्थी सहभागी झाले होते. त्या स्पर्धेचा निकाल बुधवारी चौदा मे रोजी जाहीर झाला. विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण व्हावी व भविष्यामध्ये शास्त्रज्ञ होण्याची त्यांनी स्वप्न पाहावीत या उद्देशाने उत्तुंग तेज फाउंडेशनचे संस्थापक रामेश्वर हलगे यांनी राज्यभर मला शास्त्रज्ञ व्हायचं आहे ही चळवळ राज्यभर सुरू केली असून विशेषतः ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी ही संधी देण्याचा मानस ठेवला आहे. या परीक्षेसाठी जयवंत विद्यालयाचे तेरा विद्यार्थी प्रविष्ट झाले होते. त्यामधून लेखी व तोंडी परीक्षेतून मानसी कावडे हिची इस्रोमध्ये अभ्यास दौऱ्यासाठी अंतिम निवड झाली आहे. या यशाबद्दल कौतुकाचा वर्षाव तिच्यावरती होत आहे. तिला आई, वडील, मामा यांच्यासह मुख्याध्यापक जितेंद्र म्हैसाळे, विज्ञान शिक्षक राजेंद्र शेटे, श्रीकांत पाटोळे, रमेश वसगडे, अविनाश खेंगट, प्रकाश पाटील, धोंडीराम वाघमोडे, दत्ता गुरव आदींचे मार्गदर्शन लाभले.
मानसी जयवीर कावडे, इयत्ता नववी, जयवंत माध्यमिक विद्यालय मजले. उत्तुंग तेज फाउंडेशनतर्फे आयोजित केलेल्या इस्रो इस्रो या परीक्षेमध्ये माझी निवड झाली, दहा हजार विद्यार्थ्यांच्यामधून झालेली आहे. त्यासाठी इस्रोच्या एका सेंटरला भेट देण्यासाठी ऑगस्ट महिन्यामध्ये आम्हाला नेण्यात येणार आहे. या परीक्षेसाठी उत्तीर्ण होण होण्यामध्ये सर्व शिक्षकांचं तसेच घर घरच्यांचंही मोठं योगदान आहे. भविष्यात मला शास्त्रज्ञ व्हायला आवडेल आणि देशासाठी एखादी चांगली गोष्ट तयार करायलाही आवडेल.